नमस्कार, आज ना आपण लग्नामध्ये जातो आणि लग्नात जेवायला बसल्यानंतर ताटामध्ये असे गोल गरगरीत पाकानं भरलेले मऊसूद अगदी क्रॅक न जाता केलेले आचार्यानं केलेले असतात हे आणि एकदम परफेक्ट मापाने केलेले असतात. तसेच गुलाबजामुन आज आपण पाहणार आहोत. रेसिपी तुम्हाला आवडणारी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर इथं आपण परफेक्ट मापाचे पाहणार आहोत. तर इथं मी सातशे ग्राम म्हशीचा खवा घेतलेला आहे. गाईचाही तुम्ही घेऊ शकता, पण खवा असा घ्यायचा की कधी कधी आपण विकत आणतो तेव्हा पातळ असतो, तर तो पातळही चालणार नाही, थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवावा लागेल आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर घट्ट झाला तोही चालणार नाही. एकदम सॉफ्ट असा फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर एक दोन घंटे बाहेर काढून ठेवायचा आणि अगदीच कडक झालेला असेल तर कढईमध्ये एक दोन चमचे तूप किंवा दूध टाकून सॉफ्ट करून घ्यायचा आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हा या पद्धतीचा खवा आपल्याला लागणार आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला जेवढा खवा घेतला आहे, आता समजा एक किलो खवा असेल तर आपल्याला इथं दोनशे ग्रामपर्यंत मैदा किंवा गव्हाचं पीठ किंवा तुम्ही रवा पण वापरू शकता बारीक. तर इथं मी मैदा घेतलेला आहे. सातशे ग्रामसाठी मी दीडशे पेक्षा थोडासा कमी, दीडशे ग्रामपेक्षा असा मैदा वापरणार आहे. जास्त मैदाही झालेला चांगला नाही, कारण त्याच्यामध्ये कडक गुलाबजामुन होतात, ते पाकात मुरत नाहीत आणि क्रॅक जातात त्याला करताना. तर या पद्धतीने बघा असा खवा सॉफ्ट पाहिजे आणि त्याच्यामध्ये एवढाच मैदा गेला पाहिजे. सातशे ग्राम खव्यासाठी दीडशे ग्राम मैदा वापरलेला आहे मी आणि पाव चमचा खायचा सोडा किंवा इथं मी बेकिंग पावडर वापरलेली आहे. तुम्ही खायचा सोडाही वापरू शकता, पण वापरायचा केव्हा केव्हा काय होतं थोडेसे कडक होऊ शकतात, आतून जाळीदार होऊ शकत नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं बेकिंग पावडर किंवा आपण खायचा सोडा भज्यासाठी वापरतो तेही वापरला तरी चालतं. आणि छान हाताने असं चोळून चोळून अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला खव्याचं पीठ मैदा टाकलेला गोळा असा सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. जास्त कडक किंवा घट्ट किंवा पातळही राहता कामा नये. आता हा गोळा आपण चांगला हाताने मळून घेतलेला आहे. सगळा त्याच्यातला सोडा मैदा मिक्स झालेला आहे खव्यामध्ये. पाच मिनटं असं झाकून ठेवायचं. आता आपण पाकाचं बघूयात. तर इथं मी ना सातशे ग्राम साखर वापरली आहे, म्हणजे जेवढा खवा तेवढीच साखर वापरायची आहे. आणि वाटीनं म्हणाल तर दीड वाटी साखर घेतलेली आहे. जेवढा आपण खवा खवा आपला दाबून भरलेला होता वाटीमध्ये, त्यामुळं थोडंसं वर दीड वाटी, ही मोठा बाऊल आहे त्यांनं दीड वाटी आणि तेवढंच पाणी, दीड वाटीच पाणी टाकायचं आहे. वेलची पूड टाकायची, चांगली साखर त्याच्यात हलवून घ्यायची आणि मग गॅसवर आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. वेलची पावडर ब बऱ्यापैकी टाकायची, छान लागते आपल्या पाकामध्ये, तर भरपूर अशी टाकायची आणि छान हलवून गॅसवर गरम करायला ठेवायचं. आता इथं आपल्याला एक तारी किंवा काहीच दोन तारी पाक लागणार नाही, फक्त पाकाला चिकटपणा येईल इतपत पाक उकळायचा आहे. चांगल्या दोन खळखळीत उकळ्या या पाकाला गेल्या पाहिजेत, म्हणजे कढईला असं आपण चमच्यानं केलं तर चिकटपणा या पाकाला आला पाहिजे. तर बघा इथं पाच मिनटं झालेलं आहे. आता परफेक्ट पद्धत म्हणजे क्रॅक न जाता, आता हा आपला सॉफ्ट गोळा आहे, कडक गोळा असेल तर क्रॅक जातात, मग त्याच्यासाठी तुम्ही इथं दोन चमचे पाण्याचे वापरू शकता पीठ मळताना, तर काहीच गरज नाही. या पद्धतीनं जर तुम्ही पीठ मळालेलं असेल खव्याचं तर थोडं थोडं मिक्सरला आपण तुम्ही हातानंही मळू शकता. हातानं आचारी काय करतात, खूप पीठ मळतात, थोडंसं पाणी टाकतात, मळतात, पण आपल्याला मिक्सरला करायचं आहे, ते जास्त क्वांटिटीमध्ये असतं म्हणून ते मिक्सरचा वापर करत नाहीत, पण आपण करू शकतो. आणि इथं पाण्याची बी आपल्याला गरज पडत नाही. बघा मिक्सरला फक्त मिक्सरला पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवायचा आहे, मस्त असा सॉफ्ट आपला गोळा तयार होतो. आणि याचे गुलाबजामुन क्रॅक न जाता गोळे गोल गोल गरगरीत होतात. बघा आता फक्त थोडंसं चोळून केलं ना तर सॉफ्ट असे गोळे तयार होतात आणि असे गोळे झाले तरच पाकामध्ये छान मुरतात, नाहीतर कडक गोळे झाले तर पाक कितीही तुम्ही पातळ असेल काही असेल तरी मुरत नाहीत. या पद्धतीने गोळा पटकन होतो. काही काही वेळेस खूप त्रास होतो, क्रॅकच जातात त्या गुलाबजामुनला, त्यामुळं असे गोळे करायचे. बघा पटकन गोळा तयार होतो. या पद्धतीनं पीठ मळलं ना खव्याचं तुम्ही तर छान असे गोल गरगरीत गोळे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे गोळे तयार होतात असे. आणि एकदमच सगळे गोळे करून ठेवायचे नाहीत. अगोदर ना आपण हे सगळं पीठ मिक्सरला छान पल्स मोडवर मळून घेऊयात आणि मग त्याचे गोळे करायला घेऊयात. सगळं पीठ असंच करून ठेवायचं अगोदर आणि मग त्याच्यातलं अर्धं पीठ घेऊन आपल्याला त्याचे गोळे तयार करायचे आहेत. अर्धं झाकून ठेवायचं, कारण वरून परत थोडंसं वाळल्यासारखं होतं, त्याच्यामुळं त्याचे पण क्रॅक जातात. त्यामुळं अर्धा अर्ध्या गोळ्याचंच आपल्याला गोळे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि राहिलेलं सगळं झाकून ठेवायचं आहे पीठ, मग त्याचे गोळे करायचे. परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे मिक्सरमधून काढल्यानंतर सॉफ्ट असा गोळा तयार होतो, लगेच होतो, वेळ लागत नाही. बघा असं हातानं केलं तर त्याला अजिबात क्रॅक जात नाहीत. या पद्धतीनं हे जर पीठ मळालेलं असेल ना खव्याचं तर छान असे आपले आचार्यासारखे आपले गुलाबजामुन तयार होतात. काहीच अवघड नाही. खव्याचे गुलाबजामुन करताना थोडासा त्रास होतो, पण या पद्धतीनं परफेक्ट माप घेऊन केलं ना तर अजिबात फसत नाहीत आपले गुलाबजामुन आणि छान असे आतून जाळीदार पाक भरलेले गुलाबजामुन तयार होतात. तर एकसारखे गोळे होण्यासाठी असे एकसारख्या मापाचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. छान असे आपले गोल गरगरीत गोळे तयार झालेले आहेत. आता आपला पाक पण बघूयात की पाक बघा, आता इथं पातळ जर असेल तर असा हाता हाताला आपल्या चिटकत नाही आणि थोडासा घट्टसरपणा आला की असं चिपचिपा पाक पाहिजे आपल्याला. आणि घट्ट पण ठेवायचं नाही, त्याच्यामध्ये गुलाबजामुन मुरत नाहीत चांगले. आणि पातळ असेल तर त्याच्यामध्ये लगेचच गुलाबजामुन आपले असे लगेचच तुटतात, लगेच एक दिवस पण राहत नाही, तुटतात. पाणी असेल जास्त, पातळ असेल पाक तर थोडासा घट्टसर आणि चिपचिपापणा आला पाकाला, चांगल्या दोन खळखळीत उकळ्या पाकाला येऊ द्यायच्या, म्हणजे तो आपला परफेक्ट पाक तयार होतो. आणि याच्यामध्ये पटकन आपले गुलाबजामुन एक दोन घंट्यामध्येच मुरले जातात. आता आपला छान दोन उकळ्या आलेला आहे या पाकाला. आणि कडेला पण असं चमच्यानं केलं तर थोडंसं चिकट चिकटपणा आल्यासारखा लागतो. मग आपला पाक गुलाबजामुनचा झालेला आहे. पाच मिनटात होऊन जातो हा पाक. गॅस गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची, होऊन जातो पटकन. तर आत खाली उतरून ठेवूयात, थोडासा कोमट होऊ देऊयात. आता ना आपल्याला हे गुलाबजामुन तळण्यासाठी थोडीशी पसरट अशी कढई पाहिजे. खोलगट कढई घ्यायची नाही, कारण सगळे एका जागेवरच जमा होतात आणि ते गुलाबजामुन एकमेकाला चिटकले जातात. मग त्याचं कव्हर नीट आपल्याला तळता येत नाही आणि ते चिटकल्यामुळे तुटतात आणि आकारही आपला चुकला जातो. आणि तेल भरपूर टाकायचं, चांगला त्याच्यामध्ये बुडला गेला पाहिजे गुलाबजामुन. आणि गुलाबजामुन तळायच्या अगोदर एक छोटासा गोळा तळून बघायचा. कधी कधी काय होतं, सोडा जास्त होतो, काही कमी होतो, त्यामुळं फुटतात गुलाबजामुन. जास्त पीठ पातळ राहिलं तरीही गुलाबजामुन फुटतात. त्यामुळे या पद्धतीनं बघा, आता आपण छोटा गोळा टाकून बघितला आहे. आणि तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचं, अगोदर गरम होऊ द्यायचं, एक मिनटं थांबायचं आणि थोडंसं थंड झालं की मग त्याच्यामध्ये हे सोडायचे पाच सहा असे गोळे. बघा, थोडंसं पसरट कढई असली ना, असं एकमेकाला चिटकत नाहीत, लगेचच हे होतात, सेपरेट होतात. त्यामुळे या पद्धतीची कढई घ्यायची आणि तेल अगोदर गरम चांगलं करायचं, कच्च्या तेलातही सोडायचं नाही, फुटतात गुलाबजामुन. त्यामुळे अगोदर गरम चांगलं तेल करायचं, थोडंसं एक दोन मिनटं थांबायचं आणि मग त्याच्यात गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, परत अजिबात वाढवायची नाही. वाटलं जास्त बुडबुडे यायले तळताना तर खाली थोडंसं ब बंद करून ठेवायचं, नाहीतर खाली उतरून ठेवायची कढई आणि मग त्याच्यात गुलाबजामुन सोडायचे. जास्त कडकडीत तेलात सोडायचं नाही, फुटतात नाहीतर करपतात आणि आतला भाग तसाच कच्चा राहतो. आणि या पद्धतीने बघा सॉफ्ट असे आपले तळले गेलेले आहेत. एक दोन मिनटं चांगले तळून घ्यायचे आहेत कमी फ्लेमवर. आणि आता दुसरा घाणा टाकताना पण तेल चांगलं गरम झालेलं असतं, तर गॅसची फ्लेम बंदच करायची आणि मग गुलाबजामुन सोडायची. आणि छान असे एकदम कमी फ्लेमवर तळायचे, म्हणजे आतून जाळीदार बनतात आणि ते गुलाबजामुन पाकामध्ये चांगले मुरले जातात. तुम्हाला कलर जर डार्क हवा असेल तर थोडंसं आणखीन तळू शकता. कोणाकोणाला काळे आवडतात, कोणाकोणाला याच कलरचे आवडतात, त्यामुळं मी इतपतच तळणार आहे. आणि थोडंसं खाली ताटामध्ये काढल्यानंतरही त्याला चांगला डार्क असा कलर येतो, त्यामुळं इतपत तळायचे. बघा या पद्धतीनं तळून घेतलेले आहेत मी गुलाबजामुन सगळे. तर छान असे तळले जातात, जास्त काही गडबड करायचं नाही, फास्ट तळायचे नाहीत, नाहीतर वरून तळतात आणि आतून कच्चे राहतात आणि ते पाकामध्ये गोळे गोळे असे तयार होतात त्याचे. या पद्धतीनं तळायचे आणि पाकामध्ये छान मुरले जातात. आता आपला पाक पण चांगला कोमट झालेला आहे, थंड होऊ द्यायचा नाही पाक. थंड पाकामध्ये ना गुलाबजामुन मुरत नाहीत लवकर, कोमट ठेवायचं आणि गरम गरम गुलाबजामुन त्याच्यामध्ये टाकायचे. आता तुम्हाला एक कच्चा असा तळलेला गुलाबजामुन कापून दाखवते. तर आतून बघा, कमी फ्लेमवर जरा वेळ पाच एक मिनटं तळला ना गुलाबजामुन असे स्पॉन्जी म्हणजे जसा केक असतो ना त्या पद्धतीनं तळले जातात आणि हे गुलाबजामुन छान असे पाक भरलेले मुरतात. तर या पद्धतीनं पाकामध्ये सगळे गरम गुलाबजामुन तळले की टाकायचं, पाक थोडासा कोमट ठेवायचा या पद्धतीनं. आणि पाकामध्ये सगळे गुलाबजामुन टाकल्यानंतर थोडंसं हलवायचं आणि लगेच झाकून ठेवायचं नाही, कारण ताटाला पाणी सुटतं आणि त्याचं पाणी पाकात पडतं आणि मग पाकाला बुरशी येण्याची शक्यता असते. एकही थेंब जाऊ द्यायचं नाही. थोडंसं थंड झाल्यानंतर मग झाकून ठेवायचं, मग ते चांगले एक दोन घंट्यामध्येच आपले गुलाबजामुन असे तळले जातात. या पद्धतीनं परफेक्ट मापाने जर तुम्ही गुलाबजामुन केले ना, अगदी आचारी करतात त्या पद्धतीचेच गुलाबजामुन तयार होतात, अजिबात बिघडत नाहीत, काही नाहीत शेवटपर्यंत. आणि परफेक्ट पाक तयार होतो, पाकही शिल्लक राहत नाही आणि आवडत असतो आपल्या सगळ्यांना, म्हणजे पाक गुलाबजामुन कोणाकोणाला आवडतो तर इतपत हा पाक तयार होतो. आवडत असेल तर थोडा वाढवूही शकता तुम्ही. असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. लग्नाच्या पंक्तीमध्ये जसे रसरशीत पाक भरलेले गोल गरगरीत असे असतात त्या पद्धतीचे घरच्या घरी हे आपले हायजेनिक असे तयार झालेले आहेत छान असे. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.